नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ प्रसन्न मनाने दिवसाला सुरुवात केली. सकाळी आधी मुलीला शाळेला सोडवायला गेले. घरी येईपर्यंत सूर्यनारायण उगवलेले होते. सगळं छानपैकी आवरून दारापुढे रांगोळी काढली, पूजेसाठी फुलं आणली. आज नवरात्रीचा पाचवा दिवस, आज ललिता पंचमी. आज देवीला कुंकुमार्चन करायचं होतं. कुंकुमार्चन म्हणजे देवीचे नामस्मरण करत देवीवर कुंकू वाहणे, जे देवीच्या भक्तीचे आणि आदराचे प्रतीक आहे. कुंकवामध्ये शक्तितत्व आकर्षित करण्याची क्षमता असते, ज्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा येते, घरात सुख, समृद्धी, आरोग्य नांदते. कुंकुमार्चन आपण ललिता पंचमी, अष्टमी किंवा नवमी या दिवसांपैकी कुठल्याही दिवशी नवरात्रीत करत असतो. कुंकुमार्चन करण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती किंवा देवीचा फोटो आपण घेऊ शकतो. पूजेचं सगळं साहित्य घ्यावं. आधी आदिशक्ती देवीचे आवाहन करून, देवीचे नामस्मरण करून आपण देवीला पूजेसाठी आमंत्रित करावे. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा लावून घ्यावा, धूप लावावा, फुलं, फळं, अक्षदा, कुंकू, प्रसाद असं सगळं पूजेसाठी साहित्य घ्यावं. तामणामध्ये देवीला बसवून देवीच्या एकशे आठ नावांचा उल्लेख करत देवीवर आपण कुंकू व्हायचं आहे. अशी मान्यता आहे की कुंकुमार्चन सुरू असताना देवीची शक्ती त्या कुंकुवामध्ये उतरली जाते. ते कुंकू आपण लावल्यावर देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे. शक्तितत्वाचं दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करण्यात येते. त्यानंतर देवीला धूप दीप ओवाळून नैवेद्य दाखवून आरती केली जाते. आपल्या ज्या भागात आपण राहतो तिथे ज्याप्रमाणे कुंकुमार्चन करण्याची प्रथा आहे त्या पद्धतीने कुंकुमार्चन या दिवसांमध्ये अवश्य करावं. मी सुद्धा सकाळी आधी कुंकुमार्चन केलं, त्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून मनोभावे देवीची आरती केली. त्यानंतर श्रीसूक्त म्हटलं, लक्ष्मी अष्टक म्हटलं, देवी महात्म्याचा पाठ वाचला, देवी कवच म्हटलं आणि हे सगळं करून खूप छान वाटलं, अगदी प्रसन्न वाटलं घरात. नंतर दुपारी मिस्टर आणि मुलीसाठी स्वयंपाक केला, माझं फराळाचं केलं. संध्याकाळी हळदी कुंकवाला शेजारी राहणाऱ्या मेघना आणि तिच्या आईला तसंच राधिकाला बोलवलेलं होतं. त्यासाठी रात्रीच आधी भगर आणि साबुदाणा भिजत घातलेला होता, त्याचे आप्पे केले. शेंगदाणे, ओलं नारळ, मिरची, चिंच, मीठ, जिरे हे सगळं घालून चटणी केली आणि सगळ्यांसाठी दूध केलं. दुधामध्ये ड्रायफ्रूट, केसर, वेलची पूड आणि थोडीशी साखर घातली. सगळ्यांनी मिळून आम्ही आधी श्रीसूक्त म्हटलं, देवीला नैवेद्य दाखवून सगळ्यांनी मिळून आम्ही आरती केली. त्यानंतर सगळ्यांना फराळ.